Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
साईदीप हिरोज क्रिकेट अकॅडमी आयोजित एक दिवसीय चॅम्पियन ट्रॉफी सोळा वर्ष वयोगट स्पर्धेत साईदीप हिरोज विजेता. नगरमध्ये वाकोडी रोड येथे गेल्या पंधरा दिवसांपासून चालू असलेल्या एक दिवसीय पन्नास षटकांची चॅम्पियन ट्रॉफी अंतर्गत सामन्यांमध्ये आज झालेल्या अंतिम सामन्यात साईदीप हिरोज संघाने आर एल क्रिकेट अकॅडमी संघाचा नव्याण्णव धावांनी पराभव केलाय. प्रथम फलंदाजी करताना साईदीप हिरोज संघाने पन्नास षटकात आठ गड्यांच्या मोबदल्यात तीनशे आठ धावा केल्यात. यामध्ये सर्वाधिक धावा सर्वेश कुलकर्णी याने केल्या असून त्याने नाबाद एकशे पन्नास धावा केल्यात. त्याला आयान जावेद सय्यद याने मोलाची साथ दिली, त्याने एकावन्न धावा केल्या. आर एल संघातर्फे साई साळवे, श्यामल उजागरे आणि साई देवकर यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. प्रत्युत्तर दाखल आर एल संघाने सर्वबाद दोनशे सात धावा केल्या. तनिष उदावंत याने सर्वाधिक एकोणसत्तर धावा केल्या. याप्रसंगी अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव माणिक विधाते अध्यक्षस्थानी होते, तर जिल्हा क्रिकेट निवड समितीचे अजय कविटकर, संदीप घोडके, जावेद सय्यद, सागर बनसोडे, परेश रासकर, तेजस करमकर, जोशी सर, राहुल बिज्जा, अशोक शेराल, ऋषिकेश सुंबे, प्रशांत अंतेपोलू, वेदांत क्यादर, गवळी मामा, आरिफ शेख आदी उपस्थित होते. उत्कृष्ट फलंदाज तन्मय गायकवाड, उत्कृष्ट गोलंदाज गुरुप्रसाद पांडे, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आदित्य सोलस्कर, मालिकावीर वेद मुंगेल, फायनल सामनावीर सर्वेश कुलकर्णी. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत अंतेपोलू आणि आभार ऋषिकेश सुंबे यांनी मानले.
साईदीप क्रिकेट अकॅडमीच्या वतीने या वाकोडीच्या ग्राउंडवर साईदीप हिरोज क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन अंडर सिक्स्टीनच्या मुलासाठी या ठिकाणी केलं होतं आणि आज त्या ठिकाणी फायनल बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी पार पडला आहे. खरं तर नगर शहरामधील अंडर सिक्स्टीनच्या खेळाडूंना क्रिकेट खेळण्याची संधी मिळावी त्यासाठी खरं तर संदीप घोडक्याने त्यांच्या मित्रमंडळींनी या टुर्नामेंटचं आयोजन केलं होतं. नगर शहरातील चार संघांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि त्यातून ही टुर्नामेंट या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि या क्रिकेटचं खरं तर वैशिष्ट्य सांगता येईल की याच खेळाडू खेळामधील एक खेळाडू कुलकर्णी नावाचा यांनी एकशे पन्नास not out रनसुद्धा या टुर्नामेंटमध्ये केलेले आहेत. टर्फ विकेटवर खरं तर या मुलांना खेळण्याची संधी या ठिकाणी मिळाली, त्याबद्दल खरं तर संदीप घोडके आणि त्याच्या सर्व टीमचं मी खरं तर अभिनंदन करेल, त्याला शुभेच्छा देईल, त्याला धन्यवाद देईल. कारण आज खरं तर टर्फचा जमाना आहे, मॅटचा जमाना जाऊन खरं तर आता टर्फवर खेळण्याची संधी या वयातल्या या मुलांना या ठिकाणी मिळाली, त्याबद्दल खरं तर त्यांना धन्यवाद दिले पाहिजे.
आज या ठिकाणी जो विजेता संघ आहे, साईदीप क्रिकेट अकॅडमीचाच खरं तर त्यांचा संघ विजेता ठरलेला आहे, त्या विजेते संघाचं सुद्धा मी अभिनंदन करतो आणि जो उपविजेता संघ आहे त्यालासुद्धा पुढील स्पर्धेसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो. जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आदरणीय अरुणकाका जगताप आणि आपल्या शहराचे आमदार माननीय संग्राम जग संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या वतीने या विजेत्या आणि उपविजेत्या संघाला मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
साईदीप हिरोज क्रिकेट अकॅडमीच्या वतीने आज वाकोडी येथे सोळा वर्षाखालील मुलांकरता निमंत्रित चार संघाची स्पर्धा भरवली गेली होती. त्याचा आज बक्षीस पार पडला. यामध्ये जो संघ विजेता ठरला ठरला आहे तो आहे साईदीप क्रिकेट हिरोज आणि उपविजेता ठरला आहे तो आर्ले क्रिकेट अकॅडमी. आणि जे उर्वरित दोन संघ होते, अनुप संकलेज अकॅडमी आणि एक समर्थ अकॅडमी. संकलेज अकॅडमीला चौथा प्र प्र पारितोषिक भेटला आहे, समर्थ अकॅडमी तिसरा पारितोषिक भेटला आहे आणि आर एल क्रिकेट अकॅडमीला उपविजेता ठरला आहे आणि आणि साईदीप हिरोज हा विजेता ठरला आहे. यामध्ये एकूण सत्तर ते ऐंशी जणांनी या स्पर्धेत भाग घेतला आहे. अत्यंत चांगल्या खेळीमेळीत वातावरणाची स्पर्धा पडली आहे. थोडा पावसाने विलंब केल्यामुळं ही थोडा स्पर्धा लांबली होती, पण एकंदरीत बऱ्याच खेळाडूंना याचा लाभ भेटला आहे. जे डिस्ट्रिक्ट खेळले आहेत किंवा जे अंडरस्टँडचे चांगले होतकरू मुलं आहेत त्यांना एक चांगले व्यासपीठ श्री संदीप घोडके यांनी तयार करून दिलं होतं. या सर्व स्पर्धेमध्ये जो बेस्ट बॅट्समन आहे तो ठरला आहे तन्मय गायकवाड, बेस्ट बॉलर आहे गुरु पांडे, बेस्ट फिल्डर आहे आदित्य सोळसकर आणि मॅन ऑफ the series आहे वेद मुंगा वेद मेंगाळ मुंग मुंगेल. आणि जो आजचा स्पर्धेचा मा सा सामनावीर आहे तो आहे सर्वेश कुलकर्णी, ज्याने दीडशे धावा केल्या आहेत. तर आजच्या समारंभाला आपले अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव श्री माणिकराव उदय सर यांनी यांचं आपल्याला आज अध्यक्षस्थान लाभलं होतं. तसेच आपले अंपायर व स्कोअर कमिटीचे जे सेक्रेटरी व निवड समितीचे श्री अजयजी केवडकर हे आपल्याला उपस्थित लाभले होते. त्यानंतर ह्या स्पर्धेमधून बरेचसे पालकही आपल्याला या ग्राउंडवर पाहायला मिळाले. त्यांनी प् आपल्या मुलांना प्रोत्साहन दिले व टर्फ क्रिकेटवर ज्या स्पर्धा झाल्यात या अशा वारंवार होत राहो अशी त्यांची मागणी होत आहे. तर ही स्पर्धा पार पडली, अतिशय चांगल्या खेळामुळे वा खेळीमेळीचे वातावरण पार पडली. आज त्या बक्षीस वितरण समारंभ पार पडला आहे. अशाच प अशा स्पर्धा यापुढं आम्ही कायम घेण्याचा मनोदय श्री संदीप घोडके व आमच्या वतीने करण्यात येईल असे मी ग्वाही देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.